कृषी दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. आज विधिमंडळामध्ये सरकारच्या माध्यमातून कृषी दिन साजरा केला जाणार आहे. एखादा इव्हेंट जर करायचा असेल तो काय पद्धतीने केला पाहिजे हे या सरकारकडनं कुठंतरी आपण शिकलं पाहिजे. आज कृषी दिनानिमित्त तुम्ही इव्हेंट करणार आहात, कार्यक्रम करणार आहात, पण हे जे गजनी सरकार आहे म्हणजे विसरभोळा कारभार, गजनी सरकार विसरभोळा कारभार अशी यांची परिस्थिती आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही सात बारा कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत.